नगर शहरामधील आहे आणि नगर शहरामधील दिल्ली गेट परिसरामध्ये आहे. दिल्ली गेट परिसरामध्ये एक बेकायदेशीर काम या ठिकाणी करण्यात आले. महसूल विभागाकडून अनागोंदी कारभार आणि सगळा भोंगळ कारभार केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. 22 तारखेला इथं 100 ब्रास उत्खनन करण्याची परवानगी देण्यात आली होती. मात्र इथल्या स्थानिकच्या प्रदर्शनी असं सांगितलेलं आहे की 22 तारखेची परवानगी होती, मात्र 19ला काम सुरू करण्यात आलं. जवळजवळ 22 ते 26 ह्या 2 दिवसांच्या कालावधीमध्ये इथं उत्खनन होणं गरजेचं होतं. आणि हे माझ्या पाठीमागे हे जो सगळं खोदलेलं आहे ते जवळजवळ 500 ब्रासचा इथला माल जो आहे तो इथून नेलेला आहे. मात्र परवानगी इथं जवळ जो आहे तर 100 ब्रास उत्खनन मुरुम खोदून नेण्यासाठी जी देण्यात आली होती. 22 तारखेला इथं मंजुरी मिळाली होती, मात्र 22 तारखेच्या अगोदर 19लाच इथं उत्खनन करण्यात आलेलं आहे. इथं स्थानिकच्या प्रशासनाला विचारायला गेलं तर ते म्हणले होते की ते त्याची काही कल्पना नाही आहे. इथले जे सर्कल असतील किंवा मग तलाठी असतील यांना कुठल्याही प्रकारची याची खबर नाही आहे. आम्ही ज्यावेळेस फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस तलाठी जे आहे ते म्हणले की आम्हाला या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची माहिती नाही, तुम्ही जे आहे ते आम्हाला सांगितलेलं आहे, असं इथं तलाठी यांनी सांगितलेलं आहे. आम्ही आता स्पॉटवर येऊ आणि काय नेमकं घडलं तिथं पाहू, अशी सगळी जी आहे ते परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महसूल विभागाकडून या सगळ्या गोष्टीवर पांघरून टाकलं जातं आहे का, असा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. दिवसा ढवळ्या इथून जे आहे ते जवळजवळ 500 ब्रास इथलं उत्खनन करून जे आहे ते माल म्हणजेच मुरुम या ठिकाणी घेऊन घेण्यात आलेला आहे. 100 जे आहे ती ब्रासची परवानगी या ठिकाणी देण्यात आली होती, मात्र इथून जवळजवळ जे आहे ते 500 ब्रास इथला मुरुम साठा जो आहे तो शासनाची मालमत्ता जी आहे ते इथून घेऊन कंत्राटदारांनी जे आहे ते कुठेतरी विकली, अशी सगळी परिस्थिती आहे. महसूल विभागाचे कर्मचारी आहेत, तलाठी असतील, मग ते सर्कल मंडळ अधिकारी असतील आणि तहसीलदार असतील, या सगळ्या लोकांना पगार मात्र शासनाची जी मालमत्ता आहे जपून ठेवण्यासाठी किंवा मग त्याची सुरक्षा करण्यासाठी दिला जातो. मात्र इकडे दुसरीकडे जे आहे ते तस्कर जे आहेत ते हे मुरुम, वाळू या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बेकायदेशीरपणे आणि दिवसाढवळ्या चोरून येत असताना आपल्याला पाहायला मिळतं. असं असताना सर्कल, मंडळ अधिकारी, तहसीलदार या सगळ्या लोकांचं नेमकं काम काय असतं? यांना पगार शासनाकडून मिळतो, मात्र शासनाचा भूखंड आणि शासनाचा महसूल, शासनाची जे काही भूखंड आहे ह्या सुरक्षेसाठी यांना पगार दिला जातो, मात्र त्याची सुरक्षा होत नसल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. माझ्या पाठीमागं असलेला हा जो परिसर आहे दिल्ली गेट परिसरामध्ये आहे आणि दिल्ली गेट परिसरामधून हे दिवसा ढवळ्या 100 ब्रासच्या नावाखाली शेकडो ब्रास इथून जे आहे ते माल मुरुम इथं या ठिकाणी जे आहे ते कंत्राटदारांनी घेऊन विकलेला आहे, अशी सगळी परिस्थिती. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारच्या दिवसाढवळ्या होणाऱ्या चोऱ्या आणि महसूल क्षेत्रामधल्या आणि महसूल मंडळाच्या जे आहे ते भूखंडावर अशा प्रकारे डाके टाकण्याचं काम या ठिकाणी होतं आहे. तहसीलदार असतील, सर्कल असतील, तलाठी असतील, हे उघड्या डोळ्याने बघतेत का, असा सगळा या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Ahmednagar.